मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मोहित जो काही आपल्या पार्थला भेटायला आलेला असतो, त्यामुळे आता इकडे यश जो आहे तो आपल्या या जिजूंना बोलतो की जिजू तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी आहे. त्यावेळेस आता इकडे जो काही मोहित आहे तो ह्या यशच्या हातामध्ये आपल्या ह्या पार्थसाठी जे काही लॉकेट आणलेलं असतं ते देतो आणि तिथून जातो. इकडे यमुना आता यशकडे बघत राहते. कावेरीसुद्धा दरवाजामधून सर्व काही ऐकत असते. आता यमुना लगेच यशच्या हातातून ते लॉकेट घेते आणि जोरात फेकून देते आणि हे सर्व बघून विद्या आणि बाबांना खूप मोठं टेन्शन येतं. त्यानंतर यश आता ह्या यमुनाला बोलतो की अगं तू असं का वागतेस? जिजू तुला खूप नेहमी समजवण्याचा प्रयत्न करतात, स्वतःच्या मुलाचा जरी थोडासा विचार कर. असं पण इकडे हा यश जो आहे तो यमुनाला समजावत असतो. तर आता इकडे ही यमुना बोलते की तू मला लेक्चर देऊ नको अजिबात. तर इकडे यश बोलतो की अगं मी तुला लेक्चर देत नाहीये, मी तुला समजावतोय. जिजूंनी एवढं असं काय केलं आहे? तेवढ्यामध्ये इकडे यमुना बोलते की मी मूर्ख आहे, मी वेडी आहे का? आणि हे सर्व मला असं ॲक्सेप्ट करायला गोड लागतं का? असं पण इकडे ही यमुना यशला बोलते. त्यानंतर यश बोलतो की मला एक म्हणायचं, तुला असं का वाटतं, तू का समजावून घेत नाहीये? त्यावेळेस इकडे यमुना बोलते की तुला जर त्यांच्याबद्दल एवढी आपुलकी प्रेम आहे तर तू तुझ्याजवळच राहू दे ना, मला कशाला सांगतोस, तुला नाही कळणार कसा आहे तो. त्यावेळेस इकडे सुलक्षणा तिथे येते. सुलक्षणा यशला बोलते की यमुना बरोबर बोलते, त्या माणसामुळे माझ्या मुलीला खूप काही त्रास सहन करावा लागला आहे, मनस्तापसुद्धा खूप झाला आहे. त्याचा जर अशा वागण्याचा परिणाम माझ्या मुलीवर होत असेल तर काय गरज आहे हे सर्व त्याला असं वागायची? त्याच्या चुकीला अजिबात माफी नाही आहे त्या जावयाच्या. असं पण इकडे ही सुलक्षणा आता यशला बोलत असते. मी कधीच त्या माणसाला माफ करू शकत नाही आहे असं पण सुलक्षणाही म्हणत असते. तेव्हा कावेरी सर्व काही गुपचूप ऐकत असते. त्यानंतर इकडे कावेरी आता दरवाजाच्या आड होऊन हे सर्व ऐकत असते आणि सुलक्षणा आता तेथून जात असते. त्यानंतर इकडे आता कावेरी विचार करू लागते की म्हणजे हे जे काही पोलीस आता इथे आले होते हे माझ्या चौकशीसाठी नव्हते आले, ते त्यांच्या मुलाला भेटायला आले होते. दुसरीकडे आता विद्या आणि कावेरी रूममध्ये असतात. तेवढ्यामध्ये कावेरी विद्याला यमुनाबद्दल विचारू लागतात आणि मोहितबद्दल. त्यावेळेस इकडे विद्या लगेच बोलते की अहो ह्या यमुना ताई आहेत ना, ह्या त्या आपल्या मोहित भाऊजींवर संशय घेतात, त्यामुळे त्यांच्या मनात गैरसमज निर्माण झाले आहेत आणि त्या गैरसमजामुळे ते दोघे वेगळे झाले. असं पण इकडे विद्या आता या कावेरीला बोलते. मग तर डायरेक्ट वंशांना बोलल्या होत्या की तू जा त्या मुलाबरोबर संसार कर, परंतु वंश डायरेक्ट नाही बोलल्या जायला तिकडे. अहो काय काय झालं माहीत आहे का कावेरी वहिनी तुम्हाला? जाऊ द्या मरू द्या, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येते कावेरी वहिनी. असं पण इकडे विद्या आता कावेरीला जेव्हा बोलते तेव्हा कावेरी लगेच या विद्याचा हात पकडते आणि बोलते की तुम्ही जेवलात का ताई, असं करून कसं चालेल, तुमची तब्येत बरी नाही आहे, त्यात तुम्ही काही खाल्लं नाही आहे, मग औषध कशी घेणार?
तुम्ही एक काम करा, तुम्ही चिकूजवळ बसा, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येते, असं कावेरी विद्याला बोलते. तर इकडे विद्या बोलते की नाही नाही अहो वहिनी असं नका करू. त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की अहो तुमच्या यांनाच इथे घेऊन येते आणि त्यांना समजावून सांगतील, तेच तुम्हाला खायला प्यायला लावतील, असं पण कावेरी विद्याला बोलते. तर विद्या बोलते की प्लीज कावेरी वहिनी तुम्ही असं काही करू नका, माना जर हे कळलं ना तर आमच्यासोबत ते तुम्हाला शिक्षा करतील. अगोदरच घरातील सर्व तुमच्याशी नीट वागत नाही आहे, नको तुम्हाला त्रास उगाच आमच्या गोष्टीचा, असं पण इकडे विद्या आता कावेरीला बोलते. तर कावेरी बोलते की जाऊ द्या, नका एवढं टेन्शन घेऊ, तसेही ते रागवतातच तुमच्यावर आणि आताही तसेच रागवतील, जाऊ द्या, तुम्ही फक्त चिकूजवळ बसा, मी आलेच, असं म्हणत कावेरी पटकन रूममध्ये जाते आणि विद्या ही चिकूजवळ असते. तेवढ्यामध्ये इकडे आता ह्या मा ज्या असतात त्या संदीपला जेवण भरवत असतात. कावेरी आता ह्या संदीपच्या रूमसमोर आलेली असते. तिला समोर दिसत असतं की सुलक्षणा व संदीप एकमेकांशी बोलत आहे. त्यावेळी सुलक्षणा आता ह्या संदीपला बोलते की अरे तुला आणि विद्याला शिक्षा देताना मला काही आनंद होतो का? परंतु तुम्ही नियम जे मोडले आहेत त्यामुळे मला नाही पटलं ते, तुम्ही का वागले असे? अरे माझ्या सख्या मुलांवर माझं खूप प्रेम आहे, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये शिस्त ही पाळलीच पाहिजे ना, असं पण इकडे ही सुलक्षणा जी आहे ती संदीपला बोलत असते आणि कावेरी सर्व काही ऐकत असते. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की त्यावर इकडे सुलक्षणा बोलते की मी फक्त शिस्तीने वागते, जोपर्यंत माझ्यात जीवात जीव आहे तोपर्यंत मी आपल्या घराला पूर्ण शिस्त लावायचं काम करते. स्त्रीने आपल्या घराकडे लक्ष द्यावं, पुरुषांनी बाहेर जाऊन काम करायचं, पैसे कमवून आणायचे, नियम हे पाळलेच पाहिजे, असं पण इकडे ही सुलक्षणा जी आहे ती ह्या संदीपला बोलते. शिस्त म्हणजे एक घरची भिस्त असते संदीप, कळलं का तुला? असं सुलक्षणा खूप खुश होऊन संदीपला समजावत असते. तर कावेरी आपल्या मनाशी बोलते की खरोखर उदय भाऊजींच्या आई ज्या आहेत त्या कडक शिस्तीच्या आहेत. त्यानंतर आता इकडे ही जी काही आपली सुलक्षणा आहे ती ह्या संदीपला जेवण करण्यासाठी सांगते आणि जेवणाचे ताट त्याच्या हातात देते आणि हे सर्व कावेरी बघत असते. हे सर्व बघून कावेरीला सुद्धा बरं वाटतं आणि आता संदीप ते जेवायचं जे ताट आहे ते आपल्या हातात घेतो. त्यानंतर आता सुलक्षणा जी आहे ती आपल्या या संदीपच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि कावेरी लगेच हे सर्व बघते आणि पटकन तेथून निघून जाते. आता संदीप जेवणाचं जे काही ताट आहे ते आपल्या हातात घेऊन रूममध्ये बसलेला असतो आणि ते ताट बाजूला ठेवतो. दुसरीकडे आता सुलक्षणा ही रूमच्या बाहेर आलेली असते. ही जी काही आपली कावेरी आहे ती आता इकडे या संदीपच्या रूममध्ये येते आणि बोलते की अहो विद्या वहिनी माझ्या रूममध्ये आहेत, मी त्यांना बोलले की तुम्ही औषध घेण्यापुरतं तरी खा, तुम्ही काहीच खाल्लेलं नाही आहे, परंतु त्या नाही बोलल्या. जे काही घडलेलं आहे त्यामुळे त्या खूप अपसेट आहेत, तुम्ही प्लीज त्यांना समजावा ना, माझं नाही ऐकत त्या, तुमचं नक्कीच ऐकतील त्या, प्लीज बोलताल का तुम्ही त्यांच्याशी, असं पण कावेरी आता संदीपला बोलते. तर संदीप बोलतो की ठीक आहे मी बोलतो तिच्याशी.
त्यानंतर आता संदीप बोलतो की वहिनी, तुम्ही माझी एक मदत करताल का? तर इकडे ही आपली जी काही कावेरी आहे ती बोलते की काही अडचण नाही, मी त्यांना इकडे घेऊन येते. तेवढ्यामध्ये आता संदीप आता इकडे रूममध्ये असतो. तर आता संदीप आता ह्या कावेरीला इकडे आपल्या ह्या विद्याला रूममध्ये घेऊन येण्यासाठी सांगतो. तेवढ्यामध्ये कावेरी आता त्या दोघांना एका रूममध्ये घेऊन येते. विद्या खूप घाबरते. विद्या बोलते की कावेरी वहिनी, तुम्हाला माहीत नाही आमच्या घरचे नियम काय आहेत ते, तुम्हाला आमच्याबरोबर शिक्षा करतील मा, असं पण इकडे विद्या आता ह्या कावेरी वहिनीला बोलत असते. तेवढ्यामध्ये संदीप बोलतो की अगं मी सांगितलं त्यांना इकडे तुला घेऊन यायला. तेवढ्यामध्ये आता विद्या खूप टेन्शनमध्ये येते. तर कावेरी बोलते की इथून पुढे तुम्ही अजिबात कसलंच टेन्शन घेऊ नका, सर्व काही व्यवस्थित होईल. असं पण इकडे ही जी काही कावेरी आहे ती आता या आपल्या विद्याला आणि या संदीपला समजावत असते. त्यानंतर आता इकडे ही जी काही आपली कावेरी आहे ती विद्याला बोलते की तुम्ही एक काम करा, तुम्ही जेवण करा, मी आहे, तुम्ही अजिबात कसलंच टेन्शन घेऊ नका. असं पण इकडे ही कावेरी जी आहे ती आता विद्याला सांगते आणि विद्या आता या कावेरीकडे बघते. दुसरीकडे आता हा संदीप जो आहे तो विद्याला बोलतो तू एवढं खाऊन घे. तर विद्या बोलते की मला नको. तर आता संदीप बोलतो की नाही, तुला खावंच लागेल, तू जर एवढं खाल्लं तरच मी तुला माफ करेल, तू माझ्या चुकीची शिक्षा अजिबात भोगायची नाही आहे. तेवढ्यामध्ये विद्या बोलते की अहो माझ्या मनात तसं काहीच नाही आहे, कदाचित हे सर्व चांगलं होण्यासाठी झालं असेल. तेवढ्यामध्ये संदीप बोलतो की अगं तीन दिवस बायकोचा चेहरा बघायचा नाही, यामध्ये काय चांगलं आहे सांग ना मला तू, हे शक्य तरी आहे का? असं संदीप आता विद्याला बोलतो. नशीब कावेरी वहिनीने एवढं धाडस केलं आणि आपल्या दोघांना एकत्र आणलं, असं पण इकडे हा जो काही संदीप आहे तो ह्या विद्याला बोलत असतो. विद्या बोलते की तुम्हाला सांगू का, कावेरी वहिनी खूप धाडसी आहेत, त्यांना चूक की बरोबर लगेच कळतं आणि खरं बोलायला पण मागे पुढे बघत नाही बरं का त्या, असं पण इकडे विद्या आता ह्या संदीपला बोलते. तर संदीप खूप खुश होतो. त्यावेळेस इकडे विद्या लगेच बोलते की खरोखर कावेरी वहिनी खूप चांगल्या आहेत, माझ्याशी तर खूप चांगलं वागतात, मला खूप आवडतात त्या, असं इकडे जेव्हा आता ही विद्या संदीपला सांगते तर संदीप खूपच खुश होतो. दुसरीकडे कावेरी रूमच्या समोर उभी राहिलेली असते, कुणी आलं का नाही ते बघायला. तेवढ्यामध्ये इकडे आता यश हा आपल्या मनाशी बोलतो की ह्या इथे कशासाठी उभे राहिल्या, तिथे तर संदीपची रूम आहे ना, असं पण इकडे यश आपल्या मनाशी बोलतो. आता कावेरी जी आहे, कावेरी आता यशकडे बघते. त्यानंतर आता कावेरी आपल्या मनाशी बोलते की यांना काही कळायला नको बरं का, यांना जर काही समजलं तर अवघड प्रॉब्लेम होईल, असं पण इकडे ही कावेरी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता हा संदीप जो आहे तो विद्याला घास भरवत असतो. दोघे खूपच खुश असतात. आता ही कावेरी लगेच पटकन यशजवळ जाते आणि यशकडे बघत राहते.
त्यानंतर यश व कावेरी दोघे एकमेकांकडे बघतात. तर आता इकडे कावेरी यशच्या समोर समोरच येते. तर यश आता बोलतो की ही प्रत्येक वेळेस माझ्यासमोर काय येते. आता दुसरीकडे जेव्हा यश जात असतो तेव्हा मात्र ही कावेरी काही यशला आतमध्ये जाऊन द्यायला तयार नसते. कावेरी ही त्या यशच्या जवळ समोर जाऊन जाऊन उभी राहते. आता यश लगेच कावेरीला बोलतो की नेमकं तुमचं काय सुरू आहे? त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की नाही नाही माझं काही सुरू नाही, फक्त शतपावली सुरू आहे. आता यश लगेच बोलतो की अशी कुठे शतपावली असते का, मला तुम्ही रूममध्ये का जाऊन देत नाही? त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की शतपावली करायला कुठे पॅटर्न असतो का, तो तुम्हाला माहीत आहे, असं पण इकडे कावेरी यशला बोलते. मला संदीप दादांच्या रूममध्ये जायचं आहे, तुम्ही बाजूला व्हा, असं यश आता ह्या कावेरीला बोलतो. तर आता इकडे कावेरी बोलते की नाही जाऊ शकत तुम्ही, मला व्यायाम करायचा आहे. त्यावेळेस आता इकडे ही कावेरी लगेच आपल्या साडीचा पदर कमरेला खोचते आणि आता तो जो काही व्यायाम आहे तो करायला लागते. त्यावेळेस इकडे आता घरामध्ये विद्या आणि यश एकमेकांना जेवण भरवत असतात आणि खूपच खुश असतात. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी आता हा व्यायाम करत असते. यश ह्या कावेरीला बोलतो की अहो एक्सक्यूज मी, नेमकं तुमचं काय सुरू आहे, असा कुठला व्यायाम आहे? तेवढ्यामध्ये आता कावेरी लगेच यशकडे बघते. त्यानंतर आता यश या कावेरीला बोलतो की तुम्हाला तुमची रूम दिलेली आहे, त्या रूममध्ये तुम्ही जाऊन व्यायाम करा. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी लगेच बोलते की म्हणजे ह्या घरामध्ये तुम्ही व्यायाम केला तरी शिक्षा देता का, असं पण इकडे कावेरी यशला बोलते. ज्यावेळेस आता इकडे कावेरी आणि यश हे दोघे एकमेकांशी बोलत असतात तेव्हा यश आता कावेरीला बोलतो की प्लीज तुम्ही माझा टाईम वेस्ट करू नका, मला जाऊ द्या ना. तेवढ्यामध्ये इकडे ही कावेरी बोलते की अहो तुम्ही मला मगापासून डिस्टर्ब करताय, मी तुमचा कधी वेळ वाया घातला, अहो मी शांतपणे व्यायाम करते, अगदी व्यायामावर कॉन्सन्ट्रेट करते आणि तुम्ही मला मध्ये मध्ये डिस्टर्ब करता, असं कावेरी यशला बोलते. त्यानंतर आता इकडे कावेरी यशला बोलते की मी जोपर्यंत इथे व्यायाम करते तोपर्यंत तुम्ही इथे यायचं नाही आहे, आता मीच तुम्हाला शिक्षा देणार आहे, असं पण ही कावेरी आता यशला बोलते. त्यानंतर आता हा यश थोडा विचार करू लागतो की सनी सांगत होता तसं तर काही नाही ना. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी यशला सांगते की तुम्ही अजिबात रूममध्ये जाऊ शकत नाही. तेवढ्यामध्ये आता यश जो आहे तो आता या संदीपला संदीप दादा असा आवाज देतो तर विद्या खूप घाबरते. विद्या बोलते की कुणीतरी आले, तुम्ही जेवणाचं ताट लपून ठेवा. तेवढ्यामध्ये संदीप बोलतो की थांब थांब बघतो मी कोण आलंय. तेवढ्यामध्ये इकडे आता विद्या रूममध्ये असते. यश आता ह्या आपल्या कावेरीला बोलतो की तू बाजूला हो, मला संदीप दादाच्या रूममध्ये जायचं आहे. तर इकडे आता हे सर्व बोलणं विद्या आणि आतमधून संदीप ऐकत असतात. त्यानंतर आता इकडे कावेरी यशला बोलते की मी बघतेच तुम्ही आतमध्ये कसे जातात ते. त्यावेळेस इकडे यश लगेच बोलतो की मी पण बघतो नेमकं तुम्ही मला आतमध्ये कसं जाऊन देत नाही ते. आता दोघांमध्ये चांगल्याच कुज कुरबुरी सुरू होतात. तेव्हा आता ही कावेरी आपल्या साडीचा पदर आहे तो चांगलाच खोचते आणि या यशकडे खूप रागाने बघत राहते. तेवढ्यामध्ये आता इकडे यश जो आहे तो इथे दरवाजा लोटतो आणि नेमकं खाली पडतो आणि विद्या आणि हा जो काही संदीप आहे ते दोघेही पडद्याच्या आड लपतात. तेवढ्यामध्ये इकडे आता ह्या कावेरीने दरवाजा लावून घेतलेला असतो आणि नेमकं ते पडद्याच्या आडून आता दोघेही समोर येतात. आता तर कावेरीला खूप मोठा धक्का बसतो. कावेरी आता त्या दोघांकडेच बघत राहते. यशसुद्धा त्या दोघांकडे बघतो आणि विद्या व हा संदीप दोघे आता रूममध्ये असल्याचं यशच्या लक्षात येतं. विद्याने तर डोळे झाकून घेतलेले असतात. तेवढ्यामध्ये यश बोलतो की विद्या वहिनी. त्यानंतर इकडे यश बोलतो की तुम्हाला तर शिक्षा दिली होती ना. आता संदीप लगेच या यशजवळ जातो आणि बोलतो की अरे संदीप उठ, तू इथे काय करतो. तेवढ्यामध्ये आपली बिचारी कावेरी आता गुपचूप तिथे जवळ उभी असते. आता यश तर आपल्या डोक्याला हात लावतो. विद्या काही यशकडे बघायला तयार नसते. तर यश बोलतो की अच्छा, यासाठी हे सर्व चालू होतं ना, असं यश आता या कावेरीला विचारत असतो. तर आता कावेरी खाली बघत असते. तुमचं शतपावली व्यायाम, माझ्याशी खोटं बोलणं हे सर्व विद्यावहिनीला आणि संदीप दादाला एकत्र आणण्यासाठी करत होतात ना, असं पण इकडे यश आता कावेरीला बोलत असतो. त्यानंतर आता विद्या लगेच यशला बोलते की प्लीज भाऊजी, तुम्ही कावेरी वहिनीला एकही शब्द बोलू नका, चूक खरी यांची आहे. तुम्ही कशाला वहिनीला सांगितलं तुम्ही मला इथे घेऊन यायला, असं आता विद्या ही असं पण विद्या आता संदीपला बोलत असते. आम्हाला भेटायचं होतं म्हणून त्या बाहेर उभ्या होत्या, असं विद्या आता ह्या यशला सांगत असते. तर यश लगेच कावेरीला बोलतो की तुम्ही मग मला हे खरं का नाही सांगितलं. तर आता इकडे ही कावेरी लगेच बोलते की ह्या घरात खरं जर बोललं तर शिक्षा करतात म्हणून नाही सांगितलं मी खरं, असं आता ही कावेरी यशला सांगून टाकते. त्यानंतर आता इकडे ही कावेरी आता यशसमोर बोलते की शेवटी मी ह्या घरात परकी आहे. त्यावेळेस इकडे विद्या बोलते की प्लीज वहिनी असं बोलू नका. अहो काही नाती अगदी मनाने घट्ट जुळलेली असतात, सर्वच नाती रक्ताने जुळलेली नसतात, असं विद्या आता हे आपल्या कावेरीला जाणीव करून देते. तेव्हा यश त्यांच्याकडे खूप खुश होऊन बघत असतो. तेवढ्यामध्ये विद्या बोलते की तुम्ही मला विद्याताई बोलताना आणि आज खरोखर मी आजपासून तुमची मोठी बहीण आहे बरं का, मला ताईच म्हणत जा, असं विद्या आता ह्या कावेरीला बोलत असते. संदीप आणि यश त्या दोघींकडे खूप खुश होऊन बघत असतात. तेवढ्यामध्ये इकडे ही विद्या आता बोलते की आजपासून आपण जावा जावा नाही तर बहिणी बहिणी आहेत, असं पण इकडे ही विद्या आता ही आपल्या कावेरीला बोलते आणि दोघी एकमेकींच्या मिठीमध्ये पडतात. त्यानंतर यश विचार करू लागतो की खरोखर घरातील लोक यांना ॲक्सेप्ट करत नाही आहे, तरीसुद्धा यांना किती या घरातील माणसांची आपुलकी आहे, असं पण इकडे यशच्या मनाला वाटतं. मध्ये सर्व काही स्वयंपाकाची तयारी सुरू असते. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा ही देवाच्या मंदिरातून इकडे घरी आलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही यमुना जी आहे ती आपल्या कावेरीला खूप धमकावत असते आणि इकडे आता ह्या सुलक्षणाला इकडे पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं. तेव्हा आता हा यश जो आहे तो आपल्या आईला पोलीस स्टेशनमध्ये आणल्यामुळे खूप भडकलेला असतो. तो बोलतो की कावेरी, आता नाही मी तुझं सत्य सर्वांना सांगून टाकणार, आता नाही तुला घरात ठेवणार, असं हा यश आहे तो आपल्या मनाशी बोलतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.